नमस्कार सिव्हिल इंजिनियर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. C S M C recruitment दोन हजार सव्वीस अंतर्गत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत एकूण दोनशे बावीस जागांसाठी भरती जाहीर झाली आहे. आणि हो, सिव्हिल इंजिनियरसाठी ही खरोखर मोठी संधी आहे. Junior Engineer Civil बत्तीस जागा, Civil Engineering Assistant चोवीस जागा, म्हणजे जवळपास छप्पन्न जागा थेट सिव्हिल बॅकग्राऊंडसाठी आहेत आणि त्यासोबतच फायरमॅन शंभर जागा देखील आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे अठरा मार्च दोन हजार सव्वीस, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता भरतीची थोडक्यात माहिती पाहूया. अर्ज सुरू झाले आहेत सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून. अर्ज पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. परीक्षा शुल्क: खुला प्रवर्ग एक हजार रुपये, राखीव प्रवर्ग नऊशे रुपये, माजी सैनिक फी नाही. अधिकृत संकेतस्थळ आहे W W W dot Chhatrapati Sambhajinagar M C dot O R G. आता सिव्हिल इंजिनिअरिंग पदांवर सविस्तर बोलूया. Junior Engineer Civil बत्तीस पोस्ट्स. शैक्षणिक पात्रता बीई वा B Tech Civil Engineering. Pay scale S fourteen, अडतीस हजार सहाशे रुपये ते एक लाख बावीस हजार आठशे रुपये. ही एक स्थिर आणि चांगल्या वेतनाची सरकारी नोकरी आहे. दुसरे पद Civil Engineering Assistant, चोवीस पोस्ट्स. पात्रता Diploma in Civil Engineering. Pay matrix S ten. जर तुम्ही डिप्लोमा सिव्हिल केले असेल तर ही उत्तम संधी आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, या सिव्हिल पदांसाठी फिजिकल टेस्ट नाही, फक्त ऑनलाईन एक्झाम. म्हणून तुमचा फोकस पूर्णपणे लेखी परीक्षेवर असायला हवा. आता इतर महत्त्वाच्या पदांचा थोडक्यात उल्लेख करूया. फायरमॅन शंभर पोस्ट्स. पात्रता दहावी pass plus fire training course. Driver operator पंधरा पोस्ट्स, अनुभव आवश्यक. सॅनिटेशन इन्स्पेक्टर बारा पोस्ट्स, कॅशियर बारा पोस्ट्स. म्हणजेच ही भरती फक्त सिव्हिलसाठीच नाही, तर इतर उमेदवारांसाठी देखील उपयुक्त आहे. आता वयोमर्यादा पाहूया. वयाची गणना एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी केली जाईल. किमान वय अठरा वर्षे, कमाल वय खुला प्रवर्ग अडतीस वर्षे, राखीव प्रवर्ग त्रेचाळीस वर्षे. निवड प्रक्रिया काय आहे? सर्व पदांसाठी ऑनलाईन एक्झाम म्हणजे सीबीटी होईल. फायरमॅन, ड्रायव्हर आणि सिक्युरिटी पदांसाठी फिजिकल टेस्ट असेल. सिव्हिल पदांसाठी फिजिकल टेस्ट नाही. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि फायनल मेरिट लिस्ट लागेल. मित्रांनो, जर तुम्ही बीई Civil किंवा डिप्लोमा Civil असाल तर ही संधी गंभीरपणे घ्या. महानगरपालिकेतील नोकरी म्हणजे स्थिरता, वेतन आणि दीर्घकालीन करिअर. तुमचं शिक्षण काय आहे? बीई Civil की डिप्लोमा? कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटची तारीख आहे अठरा मार्च दोन हजार सव्वीस. अर्ज वेळेत करा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सिव्हिल इंजिनिअरिंग जॉब अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. All the best, engineers.